हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो ब्लॉग आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे रोज नवनवीन व्हिडिओ जे आहेत तर ते पाहायला मिळतील. तर आजचा जो दिवस होता तर तो होता रविवार आणि रविवारच्या दिवशीचं माझं हे रुटीन आहे जे की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रविवारचं रुटीन आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारी येईल आणि दिवसभर रविवारच्या दिवशी माझं कसं रुटीन असतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर संडे म्हटलं की नॉनव्हेजचा बेत जो आहे ना तर तो आमच्या घरी असतो, कारण की इतर दिवशी कसं म्हणजे गुरुवार वगैरे किंवा शनिवार किंवा सोमवार या दिवशी आम्ही बिलकुलसुद्धा नॉनव्हेज आमच्या इथे करतसुद्धा नाहीत आणि खातसुद्धा नाहीत. तर त्याच्यामुळे मग संडे हा असा एक दिवस आहे की ज्या दिवशी आमच्या इथे नॉनव्हेज जे आहे ना तर ते बनतच असतं. तर आज आमची भाजी करायची ठरलेली होती अंड्याची. तर इथे मी ना अंडी जी आहेत तर ती उकडायला ठेवलेली आहेत आणि आता दुसरीकडे मी वाटण काढून घेणार आहे. तर वाटण आपण जे चिकनसाठी किंवा मटनसाठी यूज करतो तर तेच इथे मी काढत आहे, तर त्याच्यामुळे ते काही मी तुम्हाला दाखवणार नाही. आणि याआधीसुद्धा मी शेअर केलेलं होतं चिकनची भाजी मी कशा पद्धतीने करते, तर तेच वाटण आहे, तर त्यामुळे मी काही ते शेअर करणार नाही. आणि इथे मग वाटण जे आहे तर ते मी परतून घेणार आहे आणि त्यानंतर मग मिक्सरला बारीक करायचं. तर जोपर्यंत आपलं वाटण इकडे तयार होतंय तर तोपर्यंत अंडी जी आहे तर तीसुद्धा उकडून होतात, म्हणून मग मी लगेचच वाटण जे आहे तर ते भाजायला घेतलं. आणि दुपारच्या स्वयंपाकाला मी आज सुरुवात केली होती. सकाळचा आमचा नाश्ता झालेला होता, तर इथे दुपारीच डायरेक्ट मी स्वयंपाकाला लागले. तर सुट्टीचा दिवस होता म्हणून सगळी कामं जी आहेत ना तर ती अशी उशिरा होतात, कारण की सकाळी कोणी इथं जे आहेत तर ते लवकर उठत नाहीत आणि मग उगाच स्वयंपाक करून ठेवला आणि मग उशिरा जेवायचं म्हटलं की मग आता थंडीचे सुद्धा दिवस आहेत, तर त्यामुळे मग गरम गरमच खायला छान वाटतं. म्हणून इकडे बघा मी लगेचच कुकरसुद्धा लावून घेतला होता. माझं वाटण वगैरे भाजून झालं होतं म्हणून लगेच कुकर लावला आणि दुसरीकडे वाटण जे आहे तर ते मी आता वाटून घेणार आहे. आणि सुट्टीच्या दिवशी सगळं अशी कामे जी आहेत ना तर ती दिवसभर चालू राहतात, म्हणजे सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळं निवांत असतं. त्यामुळे मी आज दुपारी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि स्वयंपाक करायला लागल्यावरती अर्ध्या ते पाऊण तासात माझा जो स्वयंपाक आहे तर तो आवरून होतो, कारण की कामाची सवय आहे आणि आपण स्पीड जे म्हणतो ना तर ज्याला रोजची करायची सवय असते ना तर त्याला वेळ लागत नाही, कारण की कसं त्यांना माहीत असतं सगळं मॅनेजमेंट कामाचं, तर त्यामुळे वेळच लागत नाही. तर माझंसुद्धा तसंच तसंच आहे, मी कितीही लेट जरी कामाला सुरुवात केली ना तरीसुद्धा माझं जे काम आहे तर ते टायमिंगला आवरतंच. तर त्यामुळे मग आता इथे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आता भाजी वगैरे करून घेणार आणि त्यानंतर ना मग लगेच गरमागरम भाकरी ज्या आहेत तर त्यासुद्धा मी करून घेणार आहे.
तर आता इथे ना जोपर्यंत अंडी वगैरे उकडतायत तर तोपर्यंत मग मी इथे रूममध्ये जीविकाची जी कपडे आहेत तर ती व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवत होते, कारण जोपर्यंत म्हटलं अंडी उकडतायत तर तोपर्यंत ही जी कामे आहेत तर ती आवरून घ्यावीत. तर इथे ना तिने खूप पसारा केला होता, म्हणजे तिला ना ड्रेस हवा होता आणि मग तिने एक ड्रेससाठी बघा एवढी कपडे जे आहेत तर ती बाहेर काढली होती आणि म्हणूनच मी तिला ओरडत होते, तर त्यामुळे ती बघा रुसून बसली होती बाहेर. आणि त्यानंतर मग आता म्हटलं ही जी कपडे आहेत तर ती मग आतमध्ये ठेवून द्यावीत व्यवस्थित. मग एकदा जर वरती पसारा राहिला तर मग तो राहूनच जातो आणि मग म्हटलं ठेवून द्यावीत, आता वेळ आहे तर तोपर्यंत. तर इथे सगळे तिचे कपडे आहेत ना तर ते मी व्यवस्थित घड्या वगैरे घालून आतमध्ये ठेवून दिले होते आधीच. पण तिला एखादा ड्रेस वगैरे घ्यायचं म्हटलं की मग ती अशी सगळी कपडे बाहेर काढते, कारण की तिला सापडलं नाही तर मग ते एक एक बाहेर काढत गेलं की मग ते कपडे जे आहेत तर ते भरपूर होतात आणि तिचे ड्रेससुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. तर आता बघा इथे ती आलेली आहे आणि कशी मला लाडीगोडी लावते बोलण्यासाठी. आणि तिने माझ्यासाठी ना ग्रीटिंगसुद्धा तयार केलं होतं सॉरी म्हणून. तर इथे तुम्ही बघू शकता तिने मला ते दिलेलं सुद्धा होतं, का तर मी तिला ओरडले होते म्हणून. आणि सुट्टीचा दिवस असला ना की तिचं असंच असतं बघा, काही ना काहीतरी ती काम जे आहे तर ती काढतच असते. पण असो लहान मुलं घरात असल्याशिवाय सुद्धा आपल्या घराला जे घरपण आहे ना तर ते येत नाही. म्हणजे दिवसभर तिने कितीही पसारा केला तरीसुद्धा आम्हाला कोणालाच कंटाळा येत नाही तिचा पसारा आवरायला म्हणा किंवा उरकायला म्हणा. आणि ती सुद्धा आम्हाला मदत करते. आणि इथे बघा कशी ती मला लाडीगोडीसुद्धा लावते तिच्याशी बोलण्यासाठी. तर आता इथे ना सगळे कपडे वगैरे जे आहेत तर ते मग मी म्हटलं व्यवस्थित ठेवून द्यावीत. आता वेळ होता म्हणून मग म्हटलं आवरून घ्यावं, कारण की एकदा जर काम करायला लेट झालं ना तर मग ते लेटच होत जातं आणि मग दुपारी मला टाईमच नव्हता मिळत, म्हणून मग आवरून घेतलं. तर आता इथे मी अंड्याची भाजी करायला घेतलेली आहे. तर आता इथे मी तेल टाकलेलं आहे आणि हे जे वाटण आहे मी भाजलेलं तर ते वाटून आता यामध्ये टाकायचं. तर वाटण व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतरच मग त्यामध्ये जे मसाले आहेत तर ते ॲड करायचे. वाटण व्यवस्थित असं परतून घ्यायचं जेणेकरून भाजीला जी चव आहे ना तर ती खूप चांगल्या पद्धतीने येते. तर आता याला जोपर्यंत तेल सुटते तोपर्यंत याला आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि आता याला बघा तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता यामध्ये ना मी मसाले ॲड करणार आहे. तर इथे मी हळद, मटन मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घ्यायचं आणि आपला जो घरचा कांदा मसाला असतो तर तो यामध्ये ॲड करायचा. आता हा आमचा घरचाच मसाला आहे आणि आमच्या इथे सगळ्यांना तिखट फार आवडतं खायला, म्हणून त्या प्रमाणामध्ये मी दोन चमचे जो मसाला आहे तर तो यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता हे जे मसाले आहेत तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आता जसं तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल त्या प्रमाणात यामध्ये पाणी जे आहे ना तर ते ॲड करायचं. तर आमच्या इथे म्हणजे असं घट्ट रस्सा भाजी कोणालाच आवडत नाही, म्हणजे असं रस्सा जो आहे तर तो थोडासा सैलसर प्रमाणात हवा असतो. तर त्यानुसार मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि हे अंडी जी आहेत ना बघा उकडलेली, तर ती मी अशी चिरून जी आहेत ना थोडेसे साईडला कट मारून यामध्ये टाकते, जेणेकरून भाजी रस्सा भाजीचा जो अर्क असतो तर तो यामध्ये व्यवस्थित असा उतरला जातो आणि अंडीसुद्धा खायला छान लागतात. म्हणून मग मी त्याला असं थोडंसं साईडनी कट करत असते. तर आता याला आहे ना आपल्याला व्यवस्थित दहा ते पंधरा मिनटं उकळून द्यायचं आहे. एकदा उकळी आली की गॅस बारीक करून ठेवायचा, पंधरा मिनटं उकळून द्यायचं. आणि आता इथे बघा रस्सा आपला व्यवस्थित असा उकळला की बघा किती छान याला अशी तर्री येते. आणि ही जी अंडी आहेत ना तर तुम्ही बघू शकता चिरल्यामुळे ना जो रस्सा आहे ना तर तो पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे, त्यामुळे ना भाजीची चवसुद्धा छान लागते. आणि आमच्या इथे सगळ्यांनाच ना असं रस्सा भाजी वगैरे खायला ना फार आवडतं आणि नॉनव्हेज जर असेल ना तर मग काय विचारायलाच नको. तर इथे आता आपली बघा अंड्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ही रेसिपी जी आहे तर ती ट्राय करा. तर दुपारची वेळ होती, तर मग आता भाजीला दिलेलं होतं मम्मीने पाठवून. तर मग इथे ना मी मेथीची भाजी निवडून ठेवली होती, कारण की दुसऱ्या दिवशी जीविकाचं स्कूल होतं आणि तिला पालेभाज्या प्रचंड आवडतात, म्हणून मग म्हटलं उद्या तिला टिफिनला देता येईल, म्हणून मग इथे मी मेथीची जी भाजी आहे तर ती निवडून ठेवलेली होती. आणि ती अशी मी पेपरमध्ये व्यवस्थित अशी गुंडाळून ठेवते, जेणेकरून मग ती सुकत नाही आणि भाजी जी आहे ना तर ती आहे तशी फ्रेश राहते. तर कोथिंबीरसुद्धा मी निवडून घेतलेली होती आणि थोडासा वाटाणा जो आहे तर तो शिल्लक राहिला होता, म्हणून मग मी तो एका साईडला काढून ठेवते. आणि भाज्या आणल्या की लगेच निवडून घ्यायच्या, जेणेकरून मग भाज्या ज्या आहेत तर त्या खराब होत नाहीत. आणि जर आणल्या आणि डायरेक्ट फ्रीजमध्ये तशाच ठेवल्या ना तर काय होतं, त्या सुकून जायला सुरुवात होते. आणि जेव्हा तुम्ही ताज्या ताज्या भाज्या निवडायला घेता ना तर तेव्हा ती भाजी खूप होते आणि दोन तीन दिवसांनी जर निवडायला घेतली तर ती भाजी सुकलेली असते, तर त्याच्यामुळे तिची चवसुद्धा तितकी लागत नाही आणि भाज्यासुद्धा पटकन खराब होतात. तर त्याच्यामुळे कधीही भाजीपाला आणला ना की लगेचच आवरायला घ्यायचं. एक अर्धा ते एक तासाचं हे काम असतं, पण जर तुम्ही लगेच केलं ना बघा तर आपलं काम जे आहे ना ते खूप सोपं होतं. तर आता इथे भाज्या वगैरे काढून ठेवल्या होत्या मी आणि आता जेवायचं आहे सगळ्यांना, म्हणून मग मी काय केलं, रस्सा भाजी जी आहे तर ती इथे काढायला घेतली. तर आता सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या मी अशा पद्धतीनेच काढून ठेवते, जेणेकरून मग कसं भांडी वगैरे मोकळी होतात आणि किचन ओटासुद्धा आपला असा भांड्यांनी भरलेला दिसत नाही आणि सगळं व्यवस्थित सुटसुटीत असं ठेवलं की ते दिसताना सुद्धा छान वाटतं. तर त्यामुळे कधीही स्वयंपाक वगैरे केला की जेवढी काही भांडी वगैरे असतील ना तर ती मी सगळी रिकामी करून ठेवत असते आणि जर थोडीशी भाजी वगैरे शिल्लक असेल तर मग ती छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते. तर आता इथे बेसिकमध्ये थोडीफार भांडी होती.
तर लगेचच हातासरशी मी ते सुद्धा क्लीन करून घेते. मग कसं बेसिंग एकदा भरले ना भांड्याने की खूप वेळ लागतो. सकाळी एकदा मी भांडी वगैरे क्लीन करून घेतलेलीच होती, पण आता म्हटलं आहे थोडीशी तर क्लिनिंग करून घ्यावीत, कारण की आता वेळसुद्धा होता माझ्याकडे, कारण की जेवणं वगैरे अजून कोणाचीच झालेली नव्हती, म्हणून मग म्हटलं आहे तेवढी तरी धुवून घ्यावीत. तर दुपारच्या वेळेनंतर ना मग इथे मी ना पाण्याची टाकीवरती भरायला लावलेली होती आणि एक टाकी भरून गेलेली होती गरम पाण्याची. तर थंड पाण्याची टाकीचा इथे मला जे वाल असतो ना तर तो चालू करायचा होता, म्हणून मग इथे मी वरती आलते. तर सोलर बसवलेला आहे वरती, तर त्याच्यामुळे दोन्ही टाक्या आम्हाला भरून घ्याव्या लागतात. मग इथे दुपारच्या वेळेला मी दोन्ही टाक्या भरून घेते, जेणेकरून लाईट वगैरे जरी गेली तरीसुद्धा पाणी वरती राहतं. तर इथे चार पाच वाजलेले होते आणि जीविकाची इथे बघा मी केस जे आहेत तर ती विंचरून घेत होते. तिचे हेअर्स वाढायला लागलेले आहेत आणि तिला कट करायचं म्हटलं तर तिला अजिबात तिला आवडत नाही, म्हणून मग इथे मी तिची केस वगैरे विंचरून घेत होते. कारण की एकदा चार पाच वाजले की ती बाहेर खेळायला जाते, तर तोपर्यंत मग कसं केस तिने असेच गळ्यात ठेवले की नंतर ते खूप विस्कटतात, तर त्यामुळे मग तिची केस इथे मी विचरून देत आहे तिला. आणि आता ना तिचा होमवर्कसुद्धा राहिलेला होता, पण ती म्हटली की आधी मी खेळून येते आणि त्यानंतर मग होमवर्क करते. तर चहा वगैरे सगळ्यांचा आमचा झालेला होता. तर मग म्हटलं जोपर्यंत दुधाच्या पिशव्या पॅकिंग करायच्या आहेत तर तोपर्यंत जीविकाला रेडी करावं, कारण की ती एकदा बाहेर खेळायला गेली ना की ती पटकन आतमध्ये येतच नाही. म्हणजे तिला कितीही आवाज दिला तरीसुद्धा ती तिच्या खेळण्यातच बिझी असते, म्हणून इथे तिचा आवरून जे देते जेणेकरून ती बाहेर खेळण्यासाठी जाईल. तर इथे संध्याकाळचा टायमिंग होता आणि माझा स्वयंपाकसुद्धा व्हायला चाललेला होता. तर इथे चालला होता तिचा अभ्यास. तर ती करते संध्याकाळची होमवर्क, म्हणजे तिला थोडंसं ओरडलं की मग ती करते, नाही ओरडलं तर मग ती करतच नाही. आणि एकीकडे माझा स्वयंपाक असतो आणि दुसरीकडे मी तिचा अभ्याससुद्धा चेक करत असते. तर आधी तिच्यापाशी बसूनच मी तिचा होमवर्क जो आहे तर तो करून घ्यायचे, पण आता थोडीशी तिच्या सवयी ज्या आहेत तर त्या चेंज झालेल्या आहेत. तर आता ती स्वतःच तिचा होमवर्क जो आहे तर तो करत असते. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा जो व्लॉग आहे तर तो आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत.